राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी त्यांना देवाभाऊकडून मिळाली तीन हजार रुपयांची हक्काची भेट मुलांचं शिक्षण घरातील अडीअडचणी स्वतःची आवड निवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणीसाठी जया अमरि धुर्वे मी आहे हाऊसवाईफ माझं नाव स्वाती प्रभुदास देवची मी जलम गावातली आहे रेखा राजेंद्र खारोडे मी गृहिणी आहे माझे नाव अर्चना अशोकराव आडे आणि मी शेती करते शेती काई जे तीन हजार रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी हे महत्वाचे म्हणजे पडणार आहेत ते आम्हाला आर्थिक साहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली ते मुलांच्या शिक्षणासाठी कोणत्या हातभारा ला लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी खूप खूप धन्यवाद सर आणि मी पण आभार मानतो मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानतो तुम्हाला शुभेच्छा नमस्कार माझं नाव रिंकी मालवी आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे माझं नाव ललिता पुरुषोत्तम म्हणजे मी शेतमजूर आहे मला चौदा तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांचा कडनं ओवडण्याचे पैसे मिळाले आहे माझे त्यांनी पैसे दिले पंधराशे रुपये आर्थिक मदत त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीज भरायची होती मला त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम ये आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक, एक माहेरची भेट म्हणून दिली एवढंच सांगणार नाही खूप खूप धन्यवाद सरांचं ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही पंधराशे रुपये मिळायला पाहिजे अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे माझं नाव प्रतिभा महाले ही जे चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे कारण त्यांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार जमा झाले तीन हजारचा होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि ते आनंदित पण आहे ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच बघिनी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशाप्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं आहे